एक एलिगेशन आमच्या पंचायतीचेर एक संकेत भंडारी जो गड्या वयलो पोटाचा मनीस एक जो काँग्रेसीचा लिडर तो आणि जो प्रत्येक ग्रामसभे येवपी दी एक एलिगेशन दिलां की पंचायती याचा वेळेस स्कॅम झाला आणि त्याच्या बाहेर ते बेंचिसदल किंवा आमी पंचायत ओपन केली वेगळे वेगवेगळे आरोप त्यांनी केल्ले असा पण त्यांना जेन्ना आरोप करता त्यांना एक प्रत्येक मनशाचो एक विचार असता त्याने दोन्ही बाजू पोहोचे आसता एक साईडी उडले आपल्या दिसले तसे जाद जाता की त्याच्या पहिली जे मिडिया फुड्या वयली त्याने मला फोन केला आणि फोन केला आणि काही प्रश्न त्याने मला विचारले हे किंवा हाय ते एक्सप्लेन करून प्रयत्न केला पण तो आयकोपा आयकोप मनस्थिती नाशिल्ला त्या हे सांगले की तू म्हणजे फाले पंचायती यो हो। सरपंच आपयता हा सेक्रेटरी आपयता जे लोकल पंचायत बी आपता आणि त्यानंतर क्लेरिफिकेशन दिवस तू क्लेरिफिकेशन सेटिसफायड ना जाल्यार तूं जें कितें कोणी किती डिसिजन तें तुझे असा आता कितें जाता तू म्हाका तरी असो वास येतो की तू एक पॉलिटिकल स्टंट आपण एक पॉलिटिकल लिडर आणि आपली पार्टी खूश की आपण फाल्यां आपल्या फाटल्यान पोझिशन कितें फाट्या वाचपास शकता आता कितें जाता आमचे कायदा आसा इंडियन जो लॉ असा फ्रीडम ऑफ स्पीच कोणी कितें उलोवंक शकता कोणी कितें एलिगेशन शकता हो एक विषय आसा त्यांना मुखार वेता असताना जे मेन ते ॲलिगेशन घेतलं जे आमच्या पंचायतीचे की लायब्ररी जी आम्ही सेटअप केल्या तित भितर मेजर फ्रॉड असा आणि तित भितर असे असा की ते काय ना ते पैसे मटेरियल आम्ही पंचायती वाटून घेतल्या आणि केल्या जे आरोप मिडिया पंचानच पहिले असतात त्या विषयाचे पहिला खुलासा हा करू शकता की हे किती त्या स्टँडर तर जो तो आरोप करता आता विषय किती असा की तुम्ही पोव शकता की गणेश विषयाचं सुविधा तो मिडिया घेऊन पवला आणि त्यांनी किती दाखवले की हांगसर लायब्ररी ना काय बुक न फर्निचर ना आणि लोकांचे लोकांच्या भायर ऐकले की ते लोकांले बरोबर असा हो ते केन्ना कर प्रपोजल देऊकूच ना आणि केन्ना लायब्ररी बी ना आणि कांत जवना ते आमचे लोक आणि जे जे उल अक्षरशः खरं आणि त्यांनी जे आसा ते थे, हांव तेंचो काम जस्टिफाय करता की असले प्रपोजल ना आता तुम्ही वाचू शकता की गणेश विसर्जन सुविधा आश्रम व आसा ही बिल्डींग कापशा आसा आणि त्याच बशेन तुमकां आनी एक बिल्डींग दाखयता जे बिल्डिंगचे नाव आसा गणेश विसर्जन सुविधा आश्रम ते दुसरे तक कडेन दुसरीकडे जी टू थाउजंड एस्टाब्लीश जाल्ली तेका रिसर्च कमिटी आसा तेजी कमिटी एकावंट आसा सगळे असा आणि कमिटी कमिटीकडच्या जे लोकल पंचायत काही तेपा पहिली एक प्रोप रिक्वेस्ट आलेलो की या अध्यक्षाचे नाव असा त्या वेळाचेर हे केले की आमगे एक लायब्ररी जाण्ट त्याच्या नंतर मिटींगे मांडून त्यांनी ते प्रपोजल मुखार व्हाप प्रश्न केला आणि त्याच्या नंतर जे आम्ही मटेरियल दिले ते मटेरियल त्यांनी थं हे केले डाउन केले आणि इट इज अ ऑपरेशन आम्ही चालू करपा खातीर लायब्ररी लायब्ररी चालू आसा अशें आमचे रिजर्वेशन ना आनी त्या वेळाचेर अशें जालें की मटेरियल खूब आसले कारणान असो सुद्दां एक रिजर्वेशन आमी पास केलें सपोज कोणाकय सपोज खंयचे दुसरे वॉर्डांत तें कितें दिवपा जाय तितूंतले सामान जाल्यार व्हरो शकता तरी सुद्दां कांय जाणांनी व्हेल्ले आनी जेन्ना इश्यू जालो तेन्ना तुमी तेंचे परत हाडून दिवपाक लायले आनी जे मटेरियल जे स्पिडा अंडर घेतिल्ले जे तेगेय मॅक्झिमम आशिल्ले आनी जे कांय हे केलं तेव आम्ही सरपंच सांगले ते रिक्वेस्ट केले ते हाऊन करून तो विषय काबार केला आता विषय कसा असा की जेूर एक दोन टोटल क्लॅरिटी आहात दोन्ही तुम्ही पो शकता की सेम बिल्डिंग म्हणजे सेम नावांचं दोन बिल्डिंग एकच वॉर्डा असा आणि त्याचे जे रिझॉल्युशन आहात त्याच प्रमाणात ते असा म्हणजे जाता जातं असली हाफ नॉलेज घेऊन खंच्या पंचायतीचे किंवा सरपंचचे पंचायतीचे असले आरोप करचे ने आज आमचं गोगुळ चार जण निवडून येलो मनीस जेव्हा चार जण निवडून येता तुम्ही विचार करू शकता के के ते किती काम केलं असं त्यांचे कॅलिवर किती असं त्या दिसा इतकं फ्रस्ट्रेट झाला मुद्दाम सांगता हा त्याने रात्री एका फोन केलो आणि फोन केला आणि अप अक्षरशार हळूक लागला आणि बासाईड करून हाय समजुपास प्रयत्न केला आणि दुसरे दिस त्या सकाळ पुढे हा घराकडे गेलो आणि ते सांगा पण तसे काही विषय ना खंयचे एक पर्सेंट सोज हे काय करू तू किती हे करताना लोक आपल्या सस्पिशन नजरे पण हे करता ते करता ते संकेत भंडारी सांगू शकता जे तू आरोप असे करता बिनबुडाचे किंवा काय एव्हिडन्स नसताना किंवा त्याला कॉन्टेंट रिझन असा तू एक मनशाक काबार करू सोधता तू सपोज विषय संपूर्ण सपोज खबर तुम्ही पंचायतीकडे रिसर घाई खरोखर खंडन करता आणि खरोखर या मनशाचे विचार म्हाका दिसता की बाबा असे मनीस हे समाजा भितर कितके लायकीचे आहात दुसरी गजा मुखार वयतना सांगू सोदता की जी कामं आम्ही घेतलेली ती तू तर एक टोटल त्या कामच्या ब्रीफ करू तुमकां की पंचायती एक वेगळेवेगळे फंड्स असतात एक ट्रीफ करता थोडक्यात ट्रीफ करता वेगवेगळे फंड तित भीत आमचे जी आय ए फंड्स असतात पंचायत फंड्स असतात तितू भीत दीनदयाल फंड्स आहात नंतर बाकीचे कसे वेगवेगळे गोल्डन ज्युपली फंड्स उरतात आणि ते एक स्पेसिफिकेशन म्हणतात की खंच फंड्स खूप यूज करतो आता दीनदयाल फंड आम्ही जे चार रुपया पण आम्ही खासदार धड मोडली किंवा ड्रेनेज मोडली यूज करू शकता की फायल पास एप्रूव्ह जायना त्यांना सडन जे फंड्स यूज करपा त्याच फंड्सांचे यूज करता त्याची हा डिटेल बसना पण या कामाबद्दल सांगता की जी स काम तुम्ही घेतल्या ती अंडर फोटीन फायन्सचे घेतल्या आता फोर्टीन एक थोडक्यात एक्सप्लेन करता की इट इज अ सेंट्रल गव्हर्मेंट फंड्स आणि त्या सडन गाईडलाईन्स असतात ती आसपाक जाय असपास जिओ टॅकिंग असतं असं सगळे खूप शेस्टर असतात जे टायर्ड अनटायर्ड अशी खुबशे डेफिनेशन भीत असतात आता ही जी काम घेतल्यान आमकां कितें झालं की एक लिमिटेड टाइम आशिल्लो की या टायमार जर तूं तुमी ना जाल्यार ती पयशे परत सेंट्रल आनी वचपासून आणि तुझ्या घराड्यानं बांग धुव देवळा की एक्झेक्टली कितें आले बांग दुवा लागून दोडपासून तुझ्या घराड्यान किती लागेल ते बांगलं कसे एक तर मराठीत घड हा सोपी आणि जोडणी हा घर त्याने पण जे एजिबेशन केलं अशा आतां आता विशय तुका हांव सांगता पंचायती सगळ्या त्या बाग डिस्ट्रिप्शन दिले कसले बात आउटोरचे गार्डन बेंचीज माझ्या वाट्या पडले स ब तितले सात खं दू किती लावून दौरली सेल्फ दौरल्या गावची महिला मरा आमच्या गाव मरे मात्र सेल्फ हेल्प ग्रुप हा आणि तो महिला मराठी प्रत्येक सेल्फ हेल्प ग्रुप महिन्या मिटींग जाता कोणा घरा घेतात थोडी बायलो थोडी कोणा क्लबां घेतात थोडी आम्ही घेता सो त्यांचे म्हाका रिक्वेस्ट येईल की आम्ही खरं तरी एक शेड घालून दी तिथून आम्ही महिन्या महिन्यात मिटिंग थं आला जातलो म्हणत एक प्रपोजल केले गोवा आत्मनिर्भर भारताच्या फोंडच्या आणि बाकी सगळे पंचांनी तो फंड युटिलायज केला धा लाख मौरले त्यांनी ते दहा लाखाचे प्रपोजल केले महिलांसाठी आणि त्यांना हे बाग केले ते बँचीस घालून हा ते प्रपोजल करता ते बाग सेफ ते प्रपोजलाक मातसो डिले जालो डिले जातगी किती मला आणि रिक्वेस्ट येईल बाहेर किती जे केपीएल असा वय त्याच्या अध्यक्षाचे येतले आणि गावची महिला चलपाक वयता चल ते सत्तक त्यांना बसपास बाग असलेला जुनो तो हालता हलता थंय एक आपल्या बाद आनी आणि धाला म्हणांचे जे बाय जे धार्मिक संस्कृती हे करतात थं त्यां बसपास सो सांगांचे चार बाग हा धाला एक चला दिलं एक थंय दवरलो बा हे ऑलरेडी खं मिसयूज झालं ना हा पर्सनल यूज ना ने सेफ आनी आणि आपले उमेदीर आसा तें बाग जयत्या जाग्यावर किंवा ते बांग थं बेशन पिसी दोल्ले ते बाटली पडत असलेलो आणि पडत असलेलो ते नाका आले बरेच जे बाहेर युटिलाईज जाल्या आता एक विषय म्हाका डॉक्टर सांग पोव्या काल एक व्हिडिओ आयो किती येतात येतात त्या फेसबुकचे इस्टाचे इंस्टाग्राम झाली सांगितली मधी त्याचे माझे काय विरोध ना हे आयोगाला एक ऑडिओ आयकला इंस्टाग्रामात गोल माल हे अरे गोल आणि महाल खूप पण महाराष्ट्र पण गोया महाला त्याचा भरपूर खबर हा गोल आणि महाराष्ट्र पहिले तर त्याचा भरपूर खबर हा गोल माल खंच झाला ना आणि ह्यांनी क्रिएट केला पण तो खरी आयकलं ते आपण नाटककार आता मग गुरुलरांना सांगले संजयान सांगले की त्याने बरे नाटक पडले हे स्क्री पळ नाटक తథ్య ఫోకే సువిధ అసలు ఏక దాగలేకరండి అరే తే జాయి పేడ్ సో ఇ సంజయ్ చాలా చార్ తీన్ ట నివె నుంచి అరే పర్చి ఇన్సీడెంట్ సర్పంచ ముఖాయ వచ్చిన వాడికే థాల్ అని తిక్కు హెరామే आमगे घराडी घराडे गेला कोणा तरी बारके भुरग्यांक तीन एजर्स म्हणटा कोवळी भुरग्यांक व्हिडिओ काढपा पण खबर कोण काढला लिफॉन किती काढपास जाय व्हिडिओ थं तुका हेजे कडल्यान तिघे मेंटलिटी आमकां ही हो वीवर राजकारण करता हें हे हें कांय काय हें राजकारण हें फक्त गोल आणि माल आनी ते दुसरं कमाल कांय ना गोल आणि माल दुसरं कमाल म्हणता मात दिसना कारण जी प्रिमासीसारा एंट्री केली आणि भीत गेले एक डॉक्युमेंट चेंज करण्यातील कित्याक लाून आयतारा फाटलेदारा भीत वेचे पडले आणि खरंच ते आरोप करता ते खरें आसा की तुम्ही जो डॉक्युमेंट आसा लायब्ररी किंवा वॉटेवर जो काय आरोप करतात लागून तुमी गेल्ली त्या तुमची पर्सनल काम आसलें पंचायतीचे ते माहिती ना तो जो आरोप करतात आरोपात प्रश्न करून केनय शकता माझे कसला आरोप असं ते मग कोई की करू लागलं जर की माझे आरोप असतं जी आत्ती जे रिडिशन सांड्डे पंचायत म्हणून माझं अंडर येतात तिथुकच हा पेपर ना करतले त्यांनी खेचे हातून म्हाका कांयच खबर ना जे हांव पंचायती येता जे कसले एक काम आमकां आसता जावं एक कसले आम संडे म्हणून एक खंची तरी हॉलिडे असे कोणी डिक्लेर केलं ना ही संडे हॉलिडे सगळ्यात आसतली किंवा आमी इलेक्टेड मेंबर आणि लोकां सगळे एक विश्वास दोन आमकां इलेक्ट केले आसा अशी न्हू नव्हती आमी खंच्या दिसा आमी बेस्टी इलेक्ट पंचायती येऊन बसल्या अशे त्या दिसले असतात पण आम्ही आमची कसं ते डिस्कशनं त्यावेळेला पवल्या आणि पवल्या थंड ती व्हिडिओ काढा आणि त्याने म्हणणे असं आम्ही पाटलेदारां खऱ्यानच ते दात दाखवचे आम्ही पाटलेदारातल्या येई पाटलेदारां ओपन केलं ना आम्ही एक प्रोग्राम असता एक प्रोग्राम आला आम्ही ते फॉल असे असले त्यावेळेला आणि त्यांना आम्ही वॉशरूम जो कसले चालू असता अशी ना की आम्ही खंच्या टायमार येऊन येऊप शकना अशा खूपच डिक्लेअर झालं ना की आम्ही येऊप शकना हे ते डिक्लेर करचे आम्ही योपूक शकना म्हणून तेन्नाच हांव ते बिस्ट म्हणजे आन्सर दिवपाक शकता जेन्ना हो जेव्हा काडलो ते तेन्ना काढला म्हाका खुबशे फोन येयले की अशें झालं किती तूं एक पंचायत मेंबर जाऊन जू सरपंच जावन पंचायतीन खंय तरी सेफ ना हे लोकांमध्ये फायदा मध्ये तर असं हे झालं की सेफ ना पण हा हा सगळे तुमच्या माध्यमातल्या सांगू सोदता हा सारखी सेफ असा कसले पंचायती जाऊ कसल्या बैलांमध्ये कसले खू असा किया ही पंचायत असते ती आमची असा आणि कोण येऊन व्हिडिओ काढला हा केून ना सांगा म्हटल्या हा आमच्या पंचायती आयंदरां असले पण आम्ही भारत सरताना फुडली दारातल्यानं जेव्हा फाटली दारात काही करून सांगून दिवचे आणि ते व्हिडिओ जो काढला तो सगळ्या व्हायरल ते येला तू काही चित्त ना ना पंचायती रेंज ना म्हणून उलोवां फाटल्या सरून उलता आणि त्यांना डायरेक्ट फोन घेऊन फुडें येयला आणि थोडं वॉशरूम आला आणि म्हटल्यार अशें कितें जाल्लें आसा की तो व्हिडिओ व्हायरल की सगळ्यांनी म्हाका फोन केला जेन्ना आमी आम्ही प्रोग्रामात कसल्या काम येता आनी आणि आता तेही वयता की त्या लोकांसारखे खबर ना की तें आणि बायला मध्ये अशी किती जाता की आवय सर मनिजान हे वॉशरूम माझ्या सायडीन असा आणि कोयतरी व्हिडिओ व्हायरल जाता एक किती हे कशी गजाल हेनी किती म्हणते मकाय तक पॉलिटिकल पॉलिटिकल फ्रंट असा काय हे या भीतर नाव बदनाम करवाय पंच किंवा पंचायती असे तुमका पंचायती बदनाम करपा करका कोणाचं ना आज मकाय बदनाम करपा आणि बदनाम म्हणून साकी हे करून दाखवले आम्ही बदनाम असा म्हणून आम पंचायती माझी रिडिक्षा खोई राम केन्ना आम चोवीस वर खोई वसपा आमक काही दिसा आणि हो, <पारीग ज़ीड़ी> <पारीग> हो हो। कायदे दा ना दाखवच हा पहिली पंचायती एरियात शकता की सांगू शकता तू आई हा शकना म्हणून तो किती बात पवली असं पावलेच ना कसे आता फोलीम खान असं हा पहिली सांगता सांगत संगीत पोटांनी जो एरिगेशन केला की आमच्या वॉर्ड लागला बँक घेतल्या हे घेतल्या आणि ते हांगा बँच ना आणि आपण दाखलताना एक पण एक बँच दाखल एक पन्नास हजार त्यांनी एलिगेशन केल्याने जे एलिगेशन केलं ते समके ऑल्स एलिगेशन आणि तिथं सगळी पण असा सगळ्यात पहिले आम्ही टोन एवढा वीस वीस बँच हे केल्या आणि सेकंड थीक म्हणजे पंचयती थर्टी थ्री टोटल फिफ्टी थ्री बँच आमचे पास जाऊन येणार की सगळ्यात फिफ्टी थ्री बँचीस म्हणजे हा एक सगळे शकना मागीर आमच्या पंचायती आमी एक बॉडी मिटींग जाली आणि त्या मिटींगे सगळ्यांनी कितें केलें इतके बेचीस आमकां चड वाटून दिली मग आता शशिकांतां सांगता हे सगळे आमी सगळे वॉर्डांनी स स बेचीस डिवायड केले आणि दुसरी जर आम्ही रिझर्वेशन घेऊन ते डिवाईड केलं सगळ्या वॉर्डांनी आणि पांच संध्याकाळ बाकी सगळे स स केल्या आणि आज तो संगीता जर पळोवपाचे आसा जाल्यार सगळ्या वॉर्डांनी बँचीस अशें जे नाक स्कॅम म्हणना जे स्कॅम कोणा तेन्ना बेचीसच ना आनी पैसे जर झाले तर ते स्कॅम म्हणतात अशे करून जेणे क्लिअर ना लोकांक मिसगाईड करून अशें करची न्हू लोक आमचे वृंदगावांची लोकांना माझा विश्वास आसा म्हणून ते निवडून धाडला आणि त्या माझ्या मुखार हाडला आणि ते काम करण्याची संधी दिली आहे हांव ते लोकां लोकांचे म्हाजो विश्वास असा म्हणून ते कोण काय विचारून पण हे ते माध्यमातून ते क्लिअर करू सोडत